आता महाविकास आघाडीमध्ये आपण जाणार.
झाली ना, आम्ही आम्ही बोललो ना, सेनेबरोबरचा आमचा असताना चोवीस चोवीस झालेला आहे. आता सेनाच काँग्रेस बरोबर बोलते, सेना शिव राष्ट्रवादी बरोबर बोलते. आता कालच राष्ट्रवादीचा असणारा एक मोठा नेता ईडीच्या गळ्याला लागलाय आणि ईडीच्या गळ्याला लागल्यामुळे आता असणारा तो पक्ष शिवसेनेबरोबर बोलतोय की न बोलतोय याचा खुलासा आता शिवसेनेनेच त्या ठिकाणी केला पाहिजे. त्या मोठी जबाबदारी शिवसेनेची आहे या संदर्भातला खुलासा करण्याचा, की त्यांचं आणि काँग्रेसचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झाला. काँग्रेसचा सॉरी एनसी शिवसेनेचं उध्दव ठाकरे गटाचं आणि श आणि एनसीपी शरद पवार गटाचं समझोता झाला असेल तर किती सीटचा समझोता झालाय त्याचा त्यांनी असताना खुलासा करावा. आमच्यापर्यंत तरी खुलासा आलेला नाही.
आनंदराज आंबेडकर अमरावतीतून लढण्याची तयारी करताय, तर त्यांनी काही राजकीय पक्षाने.
माझं म्हणणं असं आहे की हे जोपर्यंत कडबोळं काही होत नाही तोपर्यंत कुठली सीट कोणाला याचंच ठरत नाहीये. त्याच्यामुळे असणारा कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही. आता ही सीट तशी असताना बघितली तर अडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले, राणा आले. राणाचा असणारा घुमजाव चाललेला आहे. कधी असणारे ते म्हणतात मी बीजेपीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एनसीपी पाठिंबा दे आणि त्यांच्यावरती मी लढणार. तर हे जे घोळ आहे हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
संजय राऊत असे म्हणाले की बाळासाहेब आंबेडकर सकारात्मक आहे आणि कुणीही मागच्या दाराने भाजपला मदत करण्याचा प्रयत्न करणार.
आता माहित नाही त्यांचा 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 बोलण्याचा रोख कोणाकडे होता हे कोणाला माहिती. तर त्यांनी त्यांच्यापैकी आहेत जिथे सेना आणि वंचित बहुजन आघाडी याच्यामधला चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे. आता हा इशारा संजय राऊत यांचा राहिले दोन पक्ष की ज्यांच्याबरोबर युती झालेली नाही. आता त्याच्यापैकी कोणाकडे आहे हा संजय राऊत यांनी असताना खुलासा करा.
आठवले साहेबांनी तुम्हाला त्यांचं मंत्रिपद देण्याचं कबूल केलं, त्यांच्यासोबत बोलावलं तुम्हाला.
मी असताना जे आहे ना, मंत्री व्हायचं असतं माझ्या पंचवीसाव्या वर्षीच मंत्री झालो असतो. त्याच्यामुळे असणारं मंत्री माझ्या पाठीमागे पळत असतात, मुख्यमंत्री सुद्धा पळत असतात. जेव्हा मी जिथे जिथे पळवणार आहे तिथे असणारा पदाच्या पाठीमागे मी पळत नाही.
संजय राऊत असे म्हणाले की भाजप मोदींना विष्णूचा तेरावा अवतार मानत आहे, तर मग बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यासाठी का घेत नाही मग ईव्हीएम?
ते त्या ते त्यांनीच त्यांनी ते बघत बसावं, माझं काही नाही. चला, thank you.
Sir sir आम्ही उशिरा आलो आहे थोडं.
हा
अं, आम्ही ऐकत होतो निवडणूक आयोगाबद्दल आपण टिप्पणी केली आहे की निवडणूक
हो, बरोबर आहे. लोकांनी बडवावं त्यांना, मी असं म्हणतो, इलेक्शन घेत नसतील तर मागा पुढं बघायचं नाही.
इलेक्शन
आणि त्यांना बडवलं म्हणून असणारा कायदा मोडला असा नाहीये, त्यांच्यावरती कायदेशीर जबाबदारी आहे. इलेक्शन घेणं ही त्यांच्याकडे कायदेशीर जबाबदारी आहे आणि ती कायदेशीर जबाबदारी पार पाडत नसतील, एक तर त्यांनी राजीनामा द्यावा आणि बाहेर पडावं.
कोणतं इलेक्शन नेमकं?
आमदार
आमदारकीचा आहे, खासदारकीचा आहे, इतर राज्यांमधले आहेत.
जे दिगवंत झाले ना त्या त्या जागेत.
सर, तुम्ही कोणती लोकसभेची जागा लढवणार आहेत?
मी स्वतः मी फार अगोदर जाहीर केलं.
हा.
विदर्भात कुठल्या मत लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही
आता यांचं कडबोडच संपत नाही तर कुठला काय सांगू मी.
तरी आता दावे प्रतिदावे सुरू झालेले आहे, जशी अकोला तुमच्या नावाने चर्चा असते.
दावे प्रतिदावे सोड, असे दावे प्रतिदावे करून काही उपयोग नाही आहे. याचं कारण की टेबलावरती बसूनच ते कुठला मतदारसंघ कोण लढेल हे ठरेल.
मागच्या निवडणुकीच्या वेळेस अ, लोकसभेमध्ये अमरावतीमध्ये तुम्ही वेगळा उमेदवार दिला होता, मात्र राणा असं म्हणत होते की आम्हाला पाठिंबा आहे तुमचा. आता नेमकी काय भूमिका राहील या निवडणुकीमध्ये?
म्हणूनच तर राणा राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
सगळीकडे बावीस तारखेची तयारी होते रामलल्ला प्रति, सगळीकडे दिवाळी साजरी करा असं म्हणताय, अनेकांना निमंत्रण देत आहे, कोणाला देत नाही जाणून बुजून. आपल्याला काही निमंत्रण आलं, आपण जाणार?
नाही, मला काहीच निमंत्रण आलेलं नाही. टी व्हीवरनं फक्त मला निमंत्रण आलं असं बातमी मी ऐकली. पण अकोल्याच्या घरीही मला निमंत्रण आलेलं नाही, मुंबईच्याही घरी मला निमंत्रण आलेलं नाही.
त्याच्यामुळे हा नुसता असणारा प्रचारी भाग असा म्हणून त्या ठिकाणी मी मानतो.
सेनेसोबत आणि काँग्रेससोबत तुमची उघडपणे बोलणी सुरू आहे, परंतु राष्ट्रवादीतून
माझी काँग्रेस बरोबर आमची बोलणी नाही, राष्ट्रवादी बरोबर आमची बोलणी नाही. आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर ठर बोललेलं आहे आणि ठरलेलं आहे. शिवसेनेने आम्हाला असं सांगितलंय की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ. त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही.
गरज पडल्यास दोघांशी बोलणी होऊ शकते.
आम्ही तर होय म्हटलंय की आम्हाला यायचं आहे. आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना, एक नाही दोन दोन पत्र लिहिली, तीन तीन पत्र लिहिली, एका कार्यक्रमाला सुद्धा इन्व्हाइट केलं. त्याच्यामुळे आमच्याकडून जे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे. या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि एनसीपीने स्वीकारलेला नाही, किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारा जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असणारं स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू. कारण का शिवसेनेकडून आम्हाला असणारं अजून कम्युनिकेशन नाही. कालच बैठक झाली, त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारं विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एनसीपी कडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का? त्या शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते, ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही.
काँग्रेस राष्ट्रवादी तुम्हाला वेटिंगवर ठेवतं असं वाटतं?
व्हेरी गुड. रेल्वेमधले वेटिंग सीट असतात, नंतर आपली सीट भेटते.
काँग्रेस महा महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेसोबत जाताना सुद्धा अ, त्यांनी जाण्यास मनाई केली होती सुरुवातीला. आत्ता ज्या निवडणुका झाला त्यावेळेस समाजवादी पार्टीसोबत जाण्यास सुद्धा दिग्विजय सिंगांनी नकार दिला होता आणि इथे वंचित आघाडीला सुद्धा ते वेटिंगवर ठेवण्याचा प्रयत्न करतात काँग्रेस नेहमी. काँग्रेसच्या भूमिकेबद्दल काय वाटते?
असे राजकीय पक्ष आहे, राजकीय पक्षाच्या प्रत्येक जण आपापली भूमिका घेतो. आमच्या पक्षाची भूमिका अशी आहे की नरेंद्र मोदी यांना आणि बीजेपीला सत्तेपासून दूर ठेवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. काँग्रेसची भूमिका दुतोंडी आहे, आपणच आता सांगितलं, त्याच्यामुळे न कॉमेंट केलेली बरी, एवढीच मी बघतो. Thank you.
बावीस तारखे साहेब साहेब एक प्रश्न, बावीस तारखेला नाशिकमधील त्या काळाराम मंदिरामध्ये उध्दव ठाकरे रामदर्शनाला जात आहे, तर आपली शिवसेनेसोबत युती आहे, तर आपण पण सोबत जाणार?
हा,
बावीस तारखेला.
असं मी कुठं वाचलेलं नाही अजून की बा उध्दव ठाकरे जाणार आहेत म्हणून.
आणि ते त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे.
त्यांनी असं जे काही मी वाचलेलं आहे तेवढं एक आहे की अयोध्येला त्यांना बोलवण्यात आलेलं नाही आणि त्याच्याबद्दल त्यांनी असणारा राग व्यक्त केला, एवढंच फक्त माझ्या वाचण्यात आलेलं आहे.
नाही, ते ते असं.
मी चेक केल्यानंतर मग याचं उत्तर देतो.
अयोध्येचं निमंत्रण आपल्याला आलं तर आपण जाणार का?
पार्टी ठरवेल.
ठीक आहे, thank you.
चलो, thank you.